श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सोमवार हा शंकरांचा वार म्हणून समजला जातो. मग शंकरांना खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुली उपवास करतात. देवांचे देव म्हणजेच महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, घराघरात हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावरती ऐकायला पडतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात महादेवाचे पूजन एका विशिष्ट पद्धतीने केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथामध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले गेले आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप फलदायी मानले गेले आहे. याचे एक कारण म्हणजे श्रावण महिन्याला शंकराच्या उपासनेचा महिना असे सांगितले जाते. देवी सतीने तिचे पती दक्षाच्या घरी योगशक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा प्रण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरात मुलीच्या रूपात जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवाला प्रसन्न केले व विवाह केला. त्यानंतर महादेवाला श्रावण महिना विशेष झाला. यामुळे श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वर प्राप्तीसाठी व्रत देखील करत असतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर करत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, तसेच आपल्या घरामधील आजारपण दूर होण्यासाठी, संतान प्राप्ती होण्यासाठी, विवाह जुळून येण्यासाठी, तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्या आपल्या दूर होण्यासाठी, तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. आता श्रावण सोमवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. आता या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. सफेद रंगाचे, लाल रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असते तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. आता या दिवशी आपण उपवास करायचा आहे आणि उपवास करणे जरी शक्य नसेल तर फक्त आपण पूजा सेवा केली तरी पण भगवान भोलेनाथ हे खूप प्रसन्न होत असतात. आता तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर आपण घरी शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे.
अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा, नंतर परत शुद्ध जलाने अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपण मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. त्यामुळे जिथे पण जवळपास शिवमंदिर असेल तर आपण तिथे जायचं आहे. शक्यतो ज्या मंदिरामध्ये कमी गर्दी असेल तर अशा मंदिरामध्ये देखील तुम्ही जाऊ शकता. आता मंदिरामध्येच हा उपाय का करायचा? कारण की मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये पूजापाठ हे केले जातात, तसेच सात्विक लहरी देखील खूप प्रमाणामध्ये असतात. त्या तुलनेत आपल्या घरामध्ये तेवढ्या सात्विक लहरी व तेवढा पूजापाठ होत नाही. त्यामुळे आवर्जून मंदिरामध्ये जाऊन आपण हा उपाय करायचा आहे. तर अगदी तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता, दुपारी करू शकता किंवा अगदी प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून प्रदोष काळामध्ये आपण हा उपाय करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळी सूर्य मावळायच्या अगोदर आणि सूर्य मावळायच्या नंतर अगदी सायंकाळी 5:15 ते अगदी 7 पर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी अतिउत्तम होईल. पण तुम्हाला या काळामध्ये शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल कुणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय हा सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी सर्वात प्रथम आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू आपण घरून घ्यायच्या आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यावं, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, तसेच बेलपत्र असेल, बेलफळ असेल तर या सर्व वस्तू देखील तुम्ही घेऊ शकता. आता आपण भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण नंदीचा जो उठलेला पाय असतो तर त्या पायावरती पाणी घालायचं आहे. त्यानंतर आतमध्ये जायचं आहे. आता तेथील निर्माल्य काढणे शक्य असेल तर आवर्जून तेथील निर्माल्य काढावा आणि मग पूजा करावी. तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. आता दिवा लावताना अगदी जवळ शिवलिंगावरती लावायचा नाही, याची काळजी घ्यायची आहे. कारण की भरपूर वेळा आपण मंदिरामध्ये गेलो तर आपल्याला दिसतं की अगदी शिवलिंगाच्या जवळच दिवा ठेवलेला असतो आणि त्यामुळे भगवान भोलेनाथांना देखील ही उष्णता लागत असते. त्यामुळे दिवा शक्यतो तरी थोडा लांब ठेवावा. अगदी या दिवशी तुम्हाला मंदिराच्या बाहेर म्हणजेच प्रवेशद्वारावर अगदी दोन्ही साईडना 2 दिवे लावता आले तर आवर्जून लावावे. यामुळे भगवान भोलेनाथ आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता हे भासू देत नाही व आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते. आता ज्या पण महिलांना असे वाटत असेल की संतान प्राप्ती होत नाही किंवा इतरही काही समस्या असतील तर यांनी प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकरांवरती जे काही अर्पण केलेलं निर्माल्य असेल तर ते निर्माल्य काढायचं आहे आणि परत पूजा करायची आहे.
आता आपण तिथे गेल्यानंतर भगवान भोलेनाथांना शुद्ध जल अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा, परत शुद्ध जलाने अभिषेक करा. त्यानंतर भगवान भोलेनाथांना चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे. तसेच त्यांना पांढऱ्या रंगाची फुलं अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाची फुलं तुम्ही त्यांना आवर्जून अर्पण करायची आहे. बेलपत्र असेल, बेलफळ असेल, धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल तर ते देखील आपण त्यांना अर्पण करायचं आहे. तसेच आपण थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. आता या दिवशी पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही तांदूळ आहे, त्यामुळे या दिवशी आपण शिवामूठ आवर्जून अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण केल्यानंतर आपण तिथे बसून आपल्याला शिवलीलामृतमधील 11वा अध्याय पठण करणे शक्य असेल तर आवर्जून पठण करू शकता किंवा श्रवण केला तरी पण चालेल, किंवा अगदी मंदिराच्या परिसरामध्ये बसून जरी तुम्ही शिवलीला अमृत पठण केलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील आपण 108 वेळा जप करायचा आहे. आता ही पूजा सेवा झाल्यानंतर आपण शिवपिंडीवरून काही वस्तू उचलायच्या आहे. आता त्यापैकी तुम्हाला जी वस्तू मिळेल तर ती वस्तू तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात पहिली वस्तू आहे तर ती म्हणजे अखंड तांदूळ. आपण 5 अखंड तांदूळ शिवलिंगावरून उचलायचे आहे. आता पहिला श्रावण सोमवार आहे आणि या दिवशी शिवमूठ आहे तांदूळ, तर सर्वच व्यक्ती तांदूळ हे अर्पण करत असतात, त्यामुळे 5 तांदूळ आपण तिथून उचलायचे आहे. आता हे 5 तांदूळ उचलल्यानंतर आपण घरी घेऊन यायचं आहे. अगदी आपण जो काही उपाय करत आहोत तो कुणालाही समजणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता घरी येत असताना आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही, आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आता घरी आणल्यानंतर हे तांदूळ आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत लाल कपड्यामध्ये बांधायचे आहे. त्यानंतर तुम्ही ते तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच हे जे काही 5 तांदूळ आहे तर ते अगदी तुम्ही तांदळाची त्याची खीर बनवू शकता. त्या खिरीमध्ये हे 5 तांदूळ टाकले तरी पण चालेल. यामुळे आपल्या मुलांचं आजारपण हे दूर होत असतं, तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते. त्यामुळे अशा प्रकारचे 5 तांदूळ आपण या दिवशी आवर्जून घरी आणायचे आहे. आता त्यानंतर दुसरी वस्तू तुम्ही घरी आणू शकता तर ते म्हणजे बेलपत्र. आता भोलेनाथांना ज्या काही वस्तू अर्पण केलेल्या असतात तर त्या वस्तू या सिद्ध होत असतात. त्यामुळे जर त्या सिद्ध केलेल्या वस्तू जर आपण घरी आणल्या तर आपल्याला भगवान भोलेनाथ माता पार्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता बेलपत्र का आणायचं आहे? माझ्या डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य आणि मध्यभागी अग्नी असल्याचे शिवजींनी सांगितले आहे. बेलपत्र हे शिवाच्या त्रिनेत्राचेही रूप आहे. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकरांसह सूर्य, चंद्र आणि अग्नीची पूजा होते. स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडात गिरिजा, महेश्वरी, दक्षिणायनी, पार्वती, गौरी आणि कात्यायनी या देवी राहतात. म्हणून बेलपत्र अर्पण केल्याने या देवींचीही पूजा होते.
त्यामुळेच आपण हे बेलपत्र घरी आणायचं आहे. आता घरी आणल्यानंतर आपल्या घरामध्ये जी पण व्यक्ती आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीला हे बेलपत्र खायला द्यायचं आहे. यामुळे त्या व्यक्तीचा आजारपण देखील दूर होत असतं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे खाणे योग्य नाही तर अशा वेळेस अगदी ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवलं तरी पण चालेल किंवा पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. यामुळे भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यानंतर आता या दिवशी आपल्याला जर धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल तिथे पूजेवरती ठेवलेलं असेल आणि ते जर मिळालं तर ते देखील तुम्ही घरी आणायचं आहे. आता जर तुम्ही शेतकरी असाल आणि शेतामध्ये असे वाटत असेल की उत्पन्न व्हावं तर आपण अगदी शेतामध्ये थोडासा खड्डा करून त्यामध्ये हे धोत्र्याचं फूल किंवा फळ हे गाडायचं आहे. यामुळे आपले शेतीमध्ये उत्पादन होते असे म्हणतात. तसेच ज्या पण व्यक्तींना पैशांशी संबंधित अडचणी अडथळे असतील तर व्यक्तींनी हे धोत्र्याचं जे फळ आहे तर ते घरी आणल्यानंतर भगवान शिवशंकरांची तुमच्या घरामध्ये शिवपिंड असेल तर तिथे ठेवायचं आहे किंवा अगदी तुम्ही सफेद रंगाच्या कपड्यामध्ये देव्हाऱ्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. याच पद्धतीने तुम्ही अगदी बेलफळ देखील आणू शकता आणि घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाजवळ आपण महिनाभर हे बेलफळ राहून द्यायचं आहे. यामुळे भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहतो. जेव्हा पण बेलफळ खराब होईल तेव्हा तुम्ही ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.